पेण तालुक्यातील हमरापूर येथे वर्षावास धम्म प्रवचन मालिकेचे तेरावे पुष्प संपन्न. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा जिल्हा रायगड अंतर्गत शाखा तालुका पेण यांच्या वतीने बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी वर्षावास धम्म प्रवचन मालिकेचे तेरावे पुष्प संस्थेचे संस्कार सचिवा आदरणीय रेश्माताई अनंत जाधव यांच्या हमरापूर येथील निवासस्थानी मोठ्या उत्साहात संपन्न झाले. ज्येष्ठ प्रवचनकार आदरणीय राजेंद्र बावस्कर तसेच पेण तालुका अध्यक्ष चंद्रकांतदादा सोनावणे यांच्या हस्ते गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे बौद्ध धम्म संस्कार विधीनुसार विधिवत पूजन करण्यात आले. सदर प्रसंगी हमरापूर ग्रामस्थांच्या वतीने आदरणीय अनंत जाधव यांनी आलेल्या सर्व पाहुण्यांचे शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी ज्येष्ठ प्रवचनकार आदरणीय राजेंद्र बावस्कर यांनी महामंगल सूत या विषयावर खूप सुंदर असे प्रबोधन केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा पेण तालुका अध्यक्ष चंद्रकांतदादा सोनावणे यांनी शुभेच्छापर मार्गदर्शन करताना सांगितले की पेण तालुक्यात सुरू असलेल्या वर्षावास धम्मप्रवचन मालिकेस लोकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचे पाहून मला खूप आनंद होत आहे. पेण तालुक्यात होत असलेले धम्मकार्य हे निश्चितच माझे सहकारी यांच्या मेहनतीचे यश असल्याचे सांगितले. याप्रसंगी संस्थेचे सरचिटणीस सचिन कांबळे, कोषाध्यक्ष नरेश गायकवाड, महिला उपाध्यक्ष सविताताई सुर्वे, संस्कार सचिवा रेश्माताई जाधव, सुरेश सोनावणे, भास्कर कांबळे, सुनील खरात, रघुनाथ गायकवाड, आदरणीय विनीत जाधव साहेब, मॅनेजर बँक ऑफ इंडिया शाखा हमरापूर, अनंत जाधव, भास्कर सुर्वे, पत्रकार संजय गायकवाड, विजय सुर्वे, मारुती सपकाळ तसेच हमरापूर ग्रामस्थ व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सरचिटणीस सचिव कांबळे यांनी केले. शेवटी सनंत घेऊन कार्यक्रमाचे समारोप झाले.
पचुपन्ना च ये बुद्धा अहं वंदामि सर्वदा. बुद्धं नमामि. ये च धम्मातीता च ये च धम्मानागता पचुपन्ना च ये धम्मा अहं वंदामि सर्वदा. धम्मं नमामि. ये च संघातीता च ये च संघानागता पचुपन्ना च ये संघा अहं वंदामि सर्वदा. संघं नमामि.
भारतीय बौद्ध सभाच्या माध्यमातून पेण तालुक्यामध्ये आज अंतोरे गावामध्ये अकरावा पुष्प आहे आणि ह्या अकराव्या पुष्पाचं अ, नियोजन राजेश कांबळे यांच्या अ, माध्यमातून झालं होतं. स- आपल्याजवळ अ, समोर अ, बावस्कर गुरुजी आहेत. बावस्कर गुरुजी, आज हा आजचा काय विषय होता आणि त्याबद्दल काय सांगाल?
सर्वांना जय भीम. आणि आज या ठिकाणी आमच्या या वर्षावास मालिकेचं हे अकरावं पुष्प या अंतोरे गावात जे राजे आपले राजेश कांबळे यांनी हे आयोजित केलं होतं आणि या ठिकाणी हे पुष्प विणण्यात आलं. दोन हजार अठरापासून या ठिकाणी आमचे चंद्रकांतदादा सोनवणे की ज्यांच्यामुळे या पेण तालुक्यामध्ये हे प्रवचन मालिका वर्षावास प्रवचन मालिका घरोघरी आणि खेडोपाडी राबवण्यात येत आहे आणि हा धम्माचा एक प्रकारे प्रचार आणि प्रसारच आहे. आजचा जो विषय होता बौद्ध धम्माची खास वैशिष्ट्ये, हे वैशिष्ट्येसुद्धा या ठिकाणी आम्ही या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की भगवान बुद्धाचा जो जो धम्म आहे तो मनाच्या मांगल्यावर, बुद्धीच्या कसोटीवर आधारलेला आणि विज्ञानाशी सुसंगत आहे. भगवान बुद्ध असं म्हणतात की या जगामध्ये कोणतीही गोष्ट कारणाशिवाय घडत नाही, प्रत्येक गोष्टीला कारण असतेच. आणि कोणी जर म्हणत असेल की बुवा हे या चमत्कारानं किंवा या याच्यामुळे गोष्ट घडली दुसऱ्या कारणामुळे, तर त्या भ्रामक गोष्टी आहेत. म्हणून भगवान बुद्धांचा हा जो विज्ञानावर आधारित जो सिद्धांत आहे, कर्मसिद्धांत, तो सुद्धा आम्ही या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला. अनित्य, अनात्म आणि दुःख हे सुद्धा या सगळ्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला की अनित्य म्हणजे या जगामध्ये काही नित्य नाही, हे सुद्धा एक बुद्ध धम्माच्या धम्माचं एक खास वैशिष्ट्य आहे की हे जग परिवर्तनशील आहे. या जगामध्ये शाश्वत असं काहीच नाही आहे. जे काय आहे गोष्टी घडतात त्या परिवर्तनशील आहे, ध्रुव आहे, अशा प्रकारचा हा सिद्धांत सुद्धा या ठिकाणी सांगितला. त्याचप्रमाणे शरीरामध्ये आत्मा नावाचं कोणतंही अवयव नाही. आत्मा हा भ्रामक कल्पना आहे. इतर धर्मामध्ये आत्मा नावाचं जे इंद्रिय आहे ते माणूस मेल्यानंतर या शरीरातून दुसऱ्या शरीरात जात आहे अशा प्रकारच्या भ्रामक कल्पना आहेत. पण भगवान बुद्धांनी हे सव्वीसशे वर्षापूर्वी नाकारलेलं आहे. म्हणून भगवान बुद्धांचा धम्म हा विज्ञानवादी आहे, मानवतावादी आहे आणि निरीश्वरवादी आहे. ईश्वराला या धम्मामध्ये स्थान नाही, स्वर्ग नरक याबद्दल या ठिकाणी स्थान नाही, असा हा बुद्धाचा धम्म या ठिकाणी आम्ही सांगण्याचा प्रयत्न केले केलेला आहे. आणि बुद्ध धम्माचं एक दुसरं वैशिष्ट्य हे आहे की बुद्धाचा धम्म हा शिलावर आधारित आहे की माणसाने शिलाचं पालन केलं पाहिजे, माणसानं हिंसा करू नये, माणसानं चोरी करू नये, माणसानं व्याभिचार करू नये, माणसाने खोटं बोलू नये आणि माणसानं मादक द्रव्य, दारू, तंबाखू, गुटखा असेल त्याचं सेवन करू नये. हे फक्त बौद्धांसाठीच नाही, हे समस्त मानवजातीसाठी हे पंचशील आहे. या पंचशिलाचं जर पालन केलं तर हा देश कुठल्या कुठं जाईल, महासत्ता होईल. पण प्रत्येक मानवानं याचं पालन करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आम्ही आर्य अष्टांगिक मार्गसुद्धा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. भगवान बुद्धांच्या तत्त्वज्ञानात दहा पारमितासुद्धा आहेत. जगामध्ये आर्य सत्यसुद्धा सांगण्याचा प्रयत्न केला आहे की जगामध्ये दुःख आहे, दुःखाची कारणं आहेत आणि दुःखाचं निवारण करता येतं आणि दुःख निवारणाचे मार्ग म्हणजे आर्य अष्टांगिक मार्ग, अशा प्रकारचा चार आर्य सत्य भगवान बुद्धांचं सांगण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. मी आभार मानतो आमच्या पनवेल तालुक्याचे अध्यक्ष चंद्रकांतदादा सोनवणे, पेन सॉरी पेन पेनचे अध्यक्ष आमचे चंद्रकांतदादा सोनवणे की यांच्या कारकिर्दीमध्ये या धम्माचा प्रचार प्रसार होत आहे. खेडोपाडी ही प्रवचन मालिका या ठिकाणी राबवण्यात येत आहे आणि लोकांना धम्मवान बनवण्याचा प्रयत्न, शीलवान बनवण्याचा प्रयत्न, प्रज्ञावान बनवण्याचा प्रयत्न, नीतिवान बनण्याचा प्रयत्न या ठिकाणी यांच्या माध्यमामार्फत या ठिकाणी करण्यात येत आहे. मी सगळ्यांना धन्यवाद देतो आणि जय भीम करतो. नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान. धन्यवाद.
महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.